सावकाश घे.
पेट्रोल टाका, पेट्रोल टाका, आमच्या गाडीत फुल आहे. ते आम्हाला नाही माहिती. आमच्या गाडीला आताच आम्ही 100चं पेट्रोल टाकलेलं आहे.
कोणाला पाहिजे पेट्रोल? पेट्रोल टाकू सांगता.
कोण?
त्याच्या गाडी. चल पेट्रोल पंपावर. अरे या इकडनं जायचे.
खय ना?
इकडनं नवे जरा.
आता मात काय माहिती तुम्ही?
रोड चांगलो आहे.
चल आता, चल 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 पटकन चल लवकर.
मोबाईल कोणती आहे तिथे मला?
ते माडी घ्यायचे होय, थांब. होय, होय. सांगितलं थांब राहिली का वाजले किती?
ए, कवट्या.
4:45. हॅलो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत नवेदराच्या तळ्यामध्ये. आता नवेदराचा तळा आम्ही तुम्हाला दाखवू, त्याआधी आम्ही पोचतो. आमचे फंटर गेलेले आहेत पुढे, ते पोचले असतील. आमचा जरा प्रॉब्लेम निघाला होता गाडीचा. नंतर आता आम्ही पोचू. आता पोचल्यावर तुम्हाला दाखवतो नवेदराचा तळ. आता आम्ही सध्या तरी कच्च्या रोडने जातोय, त्याच्या पुढे 2 मिनिटावर नवेदराचं तळ येईल. तर आता तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला नवेदराचं तळ.
काहीतरी बोल निसर्ग.
हा पर्याय आमचा, छोटीशी नदी. आता इथे आम्ही आलेलो आहोत, घर त्यांची आहे. हा आमच्या आता मित्रांच्या गाड्या दिसतात समोर गेलेले. हा ते बघा, ते बघा, ते मित्र आहेत आमचे. कोणतरी दुसरे पण आलेले आहे. बस.
आत नाही ना?
चाल नको नको, चिखल आहे.
हा बघा, हा आमचा नयन. नयन हा तो अक्षदा. अक्षदा इथे जरा रस्ता खराब आहे पुढे.
तो बाबल्या सांग, बाबल्या.
हा तो स्वरूप घटकर उर्फ बाबल्या. हा आमचा नयन. आता आम्ही जातोय पुढे पुढे. जरा रस्ता खराब, मतलब हा बाबल्या आणि हा सर्वेश. हा सर्वेश. हे आमचे मित्र सर्व फंटर. हा चिनवादा, हा राहुल, हा कल्प्या, कल्प्या से, हा कल्प्या, राहुल, हा राहुल आहे, हा चिनवादा आणि तो उभा आहे तो रोशादा. रोशादा तो बघा.
चप्पल इथे काढतो.
हे नवेद्राचं तळ, सॉरी, हे नवेद्राचं तळ मोठं आहे खूप.
आता सर्व तयारी करतात पोहण्याची. हा चिनू दादा, हा नयन, हा रोशादा, हा राहुल बॉडी करताना, हा बाबल्या, हा नाडी बांधताना. हा हे नव्हे, एक मिनिट आहे. आता पोहण्याची तयारी आहे सर्वांची. अक्षदा, अक्षदा, हा उडी मार. हा सर्वेश, आई चव्हाण, ये लवकर, ए लवकर ये वर, लवकर ये वर. अरे चालन, मोबाईल नेलाय खाली. अरे मोबाईल दे, अरे मोबाईल नेलाय खाली. चिवती झाला. अरे सरूचा नवीन मोबाईल चिवती झाला. कल्प्या पूस पूस जरा, पूस पूस.
स्टार्ट. मेलं आरडे चालू हड.
ढकल शिवान. दोघे राहिले. जावा जावा, इकडून जावा, इकडून जा, साईडून जा, चिखल आहे इथे. वरती जर.
स्टार्ट काय?
बरं झाला.
दोनदा.
ही सर्व मंडळी गणपती पोचवायला आली होती. ही नवेदरातलीच मंडळी. हे सर्व फोर व्हीलर घेऊन हे सर्व लोकेशन त्यांचं नवेदर स्टॉप. हे आमच्या गाड्या, हे सर्व मित्र आलेले पोहायला.
करू ना तो देणार कधी मध्ये सगळं सगळं येताला.
मित्र खय मित्र.
आणि ही गाडी मगाशी बंद पडली होती आमची, त्यामुळे प्रॉब्लेम झाला होता उशिरा. हा चिनू आता हैराण झाला पोहून पोहून.
मजा आली.
मजा आली पण सर्व मित्रांना मजा आली. आणि ही सर्व शेती तिकडे सर्व.
नाही.
अरे रांडेचे तुला हाडा ऐक व्हिडिओ चालू केला ना?
हा बोल तू.
तू बोल.
चालल्याशिवाय गाडी चालू केली. गाडी चालवला नाही तर काही
आमची गँग आणि आता घरी जात असताना आम्ही सर्व लोक
घरची वाट धरलेली आहे. परत परत रिटर्न जाताना
आमची सर्व कंपनी
आणि फुलावर आम्ही एन्जॉय पण केले तलावामध्ये फुल ऑन. म्हणजे अशी कधी कधीच मजा येत नाही, पण ती आज आली आहे, फुल मजा केली. तर आता आम्ही
आता जाऊन आरत्या करायला लागणार. आता जाऊन घरी आम्हाला
या रोडने आम्ही जाणार आहे आणि आम्हाला आता घरी जाऊन ओरडा पण भेटणार आहे
प्लस आरत्या.
आणि आता तर करायचंच आहे आता जाऊन. तर
ऍक्च्युली घरनं आम्ही आधी सांगूनच नाही आलेलो की पोहायला चाललेलो आहे.
आणि आम्हाला
आता घरी जाऊन ओरडा मिळणार आहे आणि त्याची आम्ही आधीच तयारी करून ठेवली आहे.
आणि
त्याच्यानंतर आरतीला जाणार.
खूप लेट पण झालं आम्हाला.
खूप लेट पण झाले, आता वाजले आहेत 6:30 वाजले आहेत. ऍक्च्युली 7:30 वाजता आमच्या आरत्या सुरू होतात गणपतीच्या. आता घरी जाऊन ओरडा तर खाणारच आहे. बघू पुढे.
पण मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ आणली आहे.
चालू आहे,
होय.
चालू आहे. तर त्या आता आम्ही ह्या रोडने, आता कच्चा रोड संपला, आता आम्ही हायवेला बाहेर पडणार,
हायवे
तावडे भवन की तावडे भवन.
इथून राईट मारणार.
तावडे भाऊ तावडे.
आणि हे आमच्या गावातलं तावडे भवन तुम्हाला दाखवतो.
तर आम्ही आता लेफ्ट मारून जाणार आहे.
हे तावडे भवन आहे, खूप प्रसिद्ध आहे. काढ किती. आता आम्ही घरी जातोय. हा हायवे आमचा पडतो आडिवऱ्यात जाण्यासाठी.
यो, यो, यो.
हा स्वरूप कोटणकर लाक्यो
आणि चिन्मय टकोल आमचा फडका फडकवत आहे. रेसिंग रेसिंग स्टार्ट यो.
यो यो. असं आमचं सुंदर कोकण.
Left left
काय करताय?
Ratnabha hotel.
आता आम्ही रत्नप्रभा पॅलेस हॉटेलमध्ये आलेलो आहे. इथे सुंदर असं हा नवीन पेट्रोल पंप आमच्या इथे झालेला आहे.
आम्ही त्याच्यामध्ये लय खुश आहोत पेट्रोल पंप. आणि आमचा राहुल मांडवकर.
आता आम्ही ह्या मार्गाने जाणार आहे.
Left hand is not निघाली, इंडिकेटर देई.
ते बघ, हे खुळे आम्हाला चुतिया बनवायची लाईन होती यांची, आम्ही त्यांना खुळं बनवलंय.
आता आम्ही आलेलो आहे इकडे, पडतो आमचा सनसेट पॉईंट आणि आम्ही सध्या कशेळी बीचवरती जाण्याचा प्रयत्न करत आहे. सरळ आता घरी. इकडे कशेळी बीचला जातो त्या साईडला. आमचे कल्पेश रायडर सध्या तरी हेवी ड्रायव्हिंग करताय. आम्हाला भीती वाटते पाठी, घरी पोचू की नाही हे पण नाही सांगता येत. हा बघा, हा कशेळी बीचला जाण्याचा मार्ग आहे. आता आम्ही आलेलो आहोत आमच्या वाडीमध्ये. आता आमची वाडी येईल. ही आमची वाडी. आता घरी गेल्यावर आई बाबांचा ओरडा खायला लागणारच आहे. बघू, उद्या वाचलो जगलो तर उद्या मिळू. चला मित्रांनो, आपापल्या घरी जा.
भेट.